CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार पंडितदादा देशमुख यांनी झंझावती प्रचार दौऱ्याला सुरुवात केली असून पक्षातर्फे उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली नसली तरी पंडितदादा देशमुख अभी नहीं तो कभी नहीं या भावनेने तयारीला लागले आहे. शहरातील बौद्ध विहारात जाऊन भगवान बुद्धांचा आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांनी आज शहराचे ग्रामदैवत असलेल्या रेणुका मातेला ढोल ताशांच्या निनादात व आपल्या कार्यकर्त्यासह पातळ अर्पण केले व त्यानंतर खैरुशाह बाबा दर्गा येथे चादर चढवली. केवळ भाषणातून सर्वधर्म समभावाचा संदेश न देता त्यांनी आपल्या कृतीतून देखील सर्वधर्म समभावाचा संदेश याद्वारे दिला आहे. CCN news, Chikhli, Buldhana.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पंडित दादा, तुम आगे बढ़ो। पंडित दादा, तुम आगे बढ़ो। shwetatai तुम आगे बढ़ो।
चिखलीचं आराध्य दैवत आई रेणुका माता यांना आज पातळ चढवून या ठिकाणी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्षपदाचं जर मला तिकीट मिळालं तर या ठिकाणी आम्ही Chikhli नगरामध्ये जो प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, त्याच्यामध्ये या माध्यमातून सगळ्या जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि चिखलीच्या लाडक्या आणि कर्तव्यदक्ष आमदार विकास रागिणी shwetatai mahale Patil यांच्या विकास पर्वाला पुढे नेण्यासाठी पक्षश्रेष्ठी आणि आमदार ताई यांच्या माध्यमातून मला जर नगराध्यक्षपदाचं तिकीट मिळालं तर मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या Chikhli नगरीची सेवा करण्याची संधी त्या माध्यमातून मला मिळू शकते आणि म्हणून सर्व जनता जनार्दनाचा, सर्व समाजाचा, तळागाळातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे मी या ठिकाणी मा रेणुका मातेला साकडे घालण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. याच्यामध्ये ताईंनी जे Chikhli शहरासाठी जो विकास केला तो गेल्या 15 दिवसापासून आम्ही Chikhli नगरामध्ये प्रचाराच्या माध्यमातून फिरत आहे आणि 100% त्या ठिकाणी काँक्रिटीकरण, नाल्याचे कामं, रस्त्याचे कामं, लाइटिंगचे कामं आणि इतर सर्व विकास त्यांच्या माध्यमातून होत आहे. तो पुढे नेण्यासाठी मला संधी मिळावी अशी या प्रसंगी रेणुकाचरणी मी प्रार्थना करत आहे. आज Chikhli येथील प्रसिद्ध खैरुशा बाबा दर्ग्यावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी चादर चढवलेली आहे. या प्रसंगी हाजी हनीफ साहेब, शहजादभाई, रज्जाकभाई, रशीदभाई, बंडू भाऊ खरात, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. सलीम भाई आणि इतर मुस्लिम समाजाचे तरुण आणि भरपूर असे कार्यकर्ते या ठिकाणी जमा आहे. मला जर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली तर या चिखलीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमदार shwetatai mahale पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चिखलीचा विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. या ठिकाणी कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील बंधू आणि भगिनी यांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मला मिळत आहे. या अगोदर मी चिखलीचे आराध्य दैवत रेणुका मातेला सुद्धा त्या ठिकाणी पातळ चढवलं आणि सर्व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.